मनोज जरांगे पाटील यांनी शासनाला वेळ द्यावा, संवाद साधावा आणि मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मनोज जरांगे पाटलांना विश्वास द्यावा, जे काही खरे असेल ते सांगावे. वीस तारखेपासून जे काही चलो मुंबई आंदोलन करताय ते स्थगित करावे अथवा पुढे ढकलावे, असा सल्ला मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर यांनी दिलाय. पुरुषोत्तम खेडेकर म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही मनोज जरांगे पाटलांची मागणी संविधानिक आहे. आंदोलनात काही भावनिक प्रकार होत आहेत. राज्य सरकारला काही मर्यादा असतात. राज्य सरकार कुटुंब किंवा व्यक्तीसारखं काम करत नाही. एकनाथ शिंदेंवर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. मुख्यमंत्री दिलेला शब्द पाळतील असं त्यांना वाटते, त्यामुळे त्यांनी वेळ दिला पाहिजे. मराठवाड्यातील आणि अन्य जिल्ह्यातील राज्यातील जिल्ह्यात ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्या सरसकट मराठा समाजाचा ओबीसी समावेश करावा हे राज्य सरकारच्या अखत्यारीत येत नाही, तर मागासवर्गीय आयोगाच्या सल्ल्यानुसार त्यांना तो निर्णय घ्यावा लागेल असं त्यांनी म्हटले. त्यासोबत गेल्या पस्तीस वर्षापासून मराठा सेवा संघ कार्यरत आहे. मात्र अलीकडे तरुण आणि महिलांचा सहभाग सक्रिय काम करताना दिसत नाही. चळवळीत शिथिलता आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांशी संपर्क साधावा, चर्चा करावी आणि तरुण महिला तरुण आणि महिलांशी बोलावं. सामाजिक, आर्थिक, राजकीय विषयावर चर्चा केली जाईल. काम करणाऱ्या लोकांची समर्पित भावना कमी झाली आहे. आता नवीन पिढीने संघटनेत कार्यरत व्हावे. आमची काय चूक हे शोधून मार्ग काढू असं सांगत खेडेकर यांनी राज्यभरात संवाद दौरा करणार असल्याचं घोषित केलंय.